शिरोळ येथे लोक कलाकारांच्या वतीनं सोमवारी हलगी वाजवून प्रशासनाला निवेदन. डॉक्टर दगडू माने. वयोवृद्ध कलाकारांना वेळेत मानधनाच्या मागणीसाठी शिरोळ तालुक्यातील लोक कलाकारांकडून पंचायत समिती प्रशासनास साकडे. शासनाच्या मानधन योजनेचा लाभ घेणाऱ्या ज्येष्ठ कलाकारांना प्रत्येक महिन्याला मानधन मिळावे. नव्याने मंजूर यादीनुसार मानधनाची सर्व रक्कम देण्यात यावी. मानधन वाटपातील तांत्रिक अडचणी तात्काळ दूर करून कलाकारांना तात्काळ लाभ द्यावा. मानधनाचे प्रलंबित प्रस्ताव त्वरित मंजूर करावेत. या मागणीसाठी शिरोळ तालुका कलाकार संघटना व कलाकार महासंघ यांच्या वतीनं सोमवारी नऊ डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता शिरोळ पंचायत समिती कार्यालयासमोर हलगी वाजवून निवेदन देण्यात येणार आहे, अशी माहिती ज्येष्ठ कलाकार लखन कांबळे व डॉक्टर दगडू माने यांनी दिली. राज्य शासनाच्या सांस्कृतिक विभागाने सर्वच कलाकारांच्यासाठी महिना पाच हजार रुपये मानधन देण्याचा घेतलेला निर्णय स्वागतार्ह आहे. ज्येष्ठ कलाकार मानधन रकमेत वाढ झाल्याने कलाकारास समाधान आहे. मात्र या कलाकारांना वेळेत मानधन मिळत नसल्याने त्यांना आर्थिक अडचणींना तोंड द्यावं लागत आहे. वृद्धापकाळ आणि आरोग्याच्या अडचणीमुळे वेळेत बँक खात्यावर मानधन जमा करावे अशी कलाकारांची अपेक्षा आहे. उतार वयात मानधन रक्कम हाच आधार असल्याने शासनाने कलाकारांना मानधन रक्कम तात्काळ दिली पाहिजे. काही कलाकारांना तांत्रिक अडचणीमुळे केवळ दोन चार महिन्याचे मानधन देण्यात आलं आहे. कोणत्या महिन्यातील किती मानधन मिळाले याविषयी तपशील मिळत नसल्यामुळे कलाकार संभ्रमावस्थेत आहेत. कलाकार व त्यांच्या वारसांच्या मानधनकामी शासनाला जाग यावी याकरिता हलगी वादन व अन्य वाद्यवृंदांचा कडकडाट करीत पंचायत समितीच्या प्रशासनास लोककलाकार साकडे घालणार आहेत. तेव्हा तालुक्यातील कलाकारांनी सोमवारी नऊ डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता शिरोळ पंचायत समिती कार्यालयासमोर उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आलं आहे.
एकशे दोनावी जयंती केली आनंदान हो, केली आनंदान. ओहो आ हो.
सगळे फिरव असं आणि मग घेऊया आपण बोलताना. शिरोळ तालुका कलाकार संघटना आणि कलाकार महासंघ यांच्या वतीने सोमवारी नऊ डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता शिरोळ तालुका पंचायत समिती कार्यालयावरती हलगी वाजवून आमच्या कलाकारांच्या ज्या व्यथा आहेत, मागण्या आहेत, या संदर्भात आम्ही निवेदन देणार आहोत. यामध्ये प्रामुख्यानं जे कलाकार बांधव आहेत, कलाकार बांधवांना नवोदित जे ज्येष्ठ कलाकार आहेत त्यांना मानधन मंजूर झालं आहे, पण अद्याप काही कलाकारांना पैसे हे मानधनाचे आलेले नाही आहेत. जे जुने कलावंत आहेत, पेन्शन घेत आहेत, मानधन घेत आहेत, अशा कलावंतांना सुद्धा गेली तीन चार महिन्याचं मानधन आलेलं नाही. त्याचबरोबर नवीन काही प्रस्ताव दाखल झालेत कलाकार मानधन मंजूर होण्यासंदर्भात, त्या लोकांचे सुद्धा मानधनाचे प्रस्ताव अजून रेंगाळले आहेत. अशा अनेक कलाकारांच्या व्यथा घेऊन आम्ही सोमवारी नऊ डिसेंबरला सकाळी अकरा वाजता पंचायत समिती कार्यालयावरती, मग त्यामध्ये कलाकारचे हलगी वादक असतील, कर्णोल वादन असतील किंवा वेगवेगळे कलाप्रकार असतील, ते वाद्यासह आम्ही कलाकार सगळे एकजुटीनं आमच्या कलाकारांच्या मागणीसाठी शिरोळ तालुका पंचायत समिती कार्यालयात जाऊन आम्ही निवेदन देणार आहोत आणि शासनाला आम्ही जाग आणणार आहोत. नमस्कार.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.